नमस्कार मंडळी, सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष महिना हा पूजा, व्रतवैकल्य, प सेवा, उपाय यांसाठी खास मानला गेलेला आहे. आणि त्यातच मार्गशीर्ष महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेला ज्योतिषशास्त्रात खास महत्त्व आहे. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा ही वर्षाच्या अखेरीस येत असल्यामुळे मार्गशीर्ष पौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे. आणि मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपण अशा काही गोष्टी केल्याने किंवा अशा काही पूजा उपाय केल्याने आपल्या घरात कायम सुख, समृद्धी, ऐश्वर आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या घरात या सर्व गोष्टी येण्यास मदत होईल. तर त्यासाठी आपण मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या पाहिजे, कोणत्या पूजाविधी आपण केल्या पाहिजेत, तर हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेलाच वर्षाअखेरची पौर्णिमा तिथी येत असते. यावर्षी म्हणजे दोन हजार तेवीसची शेवटची जी पौर्णिमा तिथी आहे ती सव्वीस डिसेंबर मंगळवार रोजी सकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस डिसेंबर बुधवार रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार सव्वीस डिसेंबर रोजी पौर्णिमा तिथी ही साजरी केली जाणार आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदीत स्नान करण्याचे फार महत्त्व आहे. या दिवशी स्नान आणि दानाला खास महत्त्व आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा या तिथीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विधिवत मनोभावे पूजा केली पाहिजे. या दिवशी विष्णू देवाला पिवळ्या रंगाची फुले, फळे आणि वस्त्र अर्पण केले पाहिजे, कारण भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळे आपण पिवळ्या रंगाची आपल्याला ज्या काही वस्तू भगवान विष्णूंना अर्पण के करणे शक्य झाले तर ते आपण नक्कीच अर्पण करावे. आणि लक्ष्मी देवीला गुलाबी किंवा लाल रंगाच्या सौभाग्याच्या वस्तू आपण अर्पण केल्या पाहिजे. तर या मार्गशीर्ष पौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे तर तो आपण जाणून घेऊया. तर ब्रह्ममुहूर्त आहे तर तो पहाटे पाच वाजून बावीस मिनिटे ते सहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत आहे. त्यानंतर अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा वाजून एक मिनिटे ते बारा वाजून बेचाळीस मिनिटांनी आहे. विजय मुहूर्त आहे तो दुपारी दोन वाजून पाच मिनिटे ते दोन वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. त्यानंतर गोधूली मुहूर्त सायंकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटे ते पाच वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत आहे. आणि अमृतकाळ जो आहे तो दुपारी एक वाजून अठरा मिनिटे ते दोन वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत आहे. आणि जी चंद्रोदय वेळ आहे ती सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. तर अशा आपण या शुभ मुहूर्तांवर आपण पूजाविधी करू शकतो.
मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून आपले घर स्वच्छ करावे. तर त्यासाठी आपण एका बादलीमध्ये पाणी घ्यायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये हळद किंवा मीठ मिक्स करायचे आणि त्या पाण्याने आपण आपले घर अंगण पूर्ण स्वच्छ करावे. आणि सर्वात म्हण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार, आपलं दरवाजा, त्यानंतर उंबरठा हे सर्व स्वच्छ करायचं आहे आणि आपल्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे आणि आपल्या उंबरठ्याबाहेर आपल्या अंगणात रांगोळी काढावी. तर या सर्व गोष्टी केल्याने आपल्या घरात एक सकारात्मक ऊर्जा येते आणि त्यामुळे आपल्या घरात एक शांती आणि पॉझिटिव्हिटी येण्यास मदत होते. तर त्यामुळे सकाळी उठून आपण हे ही कामे जरूर करावेत. त्यानंतर आपण आपल्या घरातील म्हणजे रोजप्रमाणे जशी देवपूजा करतो तर त्याचप्रमाणे आपल्या घरातील देव देवाच्या ज्या वस्तू असतील त्या सर्व घासून पुसून स्वच्छ कराव्यात आणि रोजप्रमाणे देवाची पूजा विधिवत पूजा करावी. त्यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. पु तुळशीची देखील पंचोपचारे पूजा करायची आहे. तुळशीला पाणी व्हायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती, हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पंचोपचारे तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीमध्ये देखील लक्ष्मीचा वास असतो. तुळशीला हरिप्रिय असं म्हटलं जातं. भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळे आपण या दिवशी तुळशीची आवर्जून पूजा करावी. आपल्याकडे सनातन धर्मात सत्यनारायण पूजेला अतिशय विशेष महत्त्व आहे आणि सत सत्यनारायण पूजा पूजेसाठी पौर्णिमा हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. तर त्यामुळे आपण पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण पूजा ही जरूर करावी. जैसे खावे अन्न वैसे उपजे मन, या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबावरती व आपल्यावर किती वाईट परिणाम करू शकतात, म्हणून आपल्या पूर्वजांनी फार बारीक अभ्यास करून घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा करण्याची प्रथा घालून दिली आहे. आणि म्हणजेच घरच्या घरी आपण या दिवशी सत्यनारायण पूजा करावी. सत्यनारायण पूजा ही दर पौर्णिमेला प्रदोषकाली करायची असते आणि सत्यनारायण पूजा केल्याने आपल्या घरात ऐश्वर, धनसंपत्ती यांचे मालक विष्णू व माता लक्ष्मी देवी यांच्या कृपाप्रसादासाठी ही पूजा केली जाते आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद कायम आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर राहतो. तर त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण सत्यनारायण पूजन जरूर करावे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला होता. महाविष्णूचा अवतार असलेला भगवान दत्तात्रेयांची जन जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते. म्हणूनच मार्गशीर्ष पौर्णिमेला ज दत्त जयंती म्हणून देखील ही तिथी ओळखली जाते. पौराणिक कथेनुसार दत्तात्रेयांचा जन्म मार्गशीर्ष महिने महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता, म्हणून या दिवशी त्यांची जयंती उत्सव साजरा केला जातो. त्यामुळे आपण या दिवशी दत्त महाराजांची काही सेवा करायची आहे. जर आपल्याला काही सेवा करायची असेल तर आपण या दिवशी अकरा वेळेस किंवा एकशे आठ वेळेस श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे.
सर्व देवी देवतांमध्ये भगवान दत्तात्रय हे एकमेव देव देव आहेत, ज्यामध्ये ब्रह्म, विष्णू आणि शिव या तिन्हींचे अंश आहेत. त्यांना गुरु आणि देव या दोघांचे रूप मानले जाते, म्हणून त्यांना श्री गुरुदेव दत्त म्हटले जाते. आणि आधी सांगितल्याप्रमाणे या मंत्राचा जप केल्याने आपल्याला भगवान दत्तात्रयांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहील. तर त्यामुळे आपण या मंत्राचे किंवा भगवान दत्तांचे नामस्मरण करायचे आहे. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला भगवान दत्तात्रयांची ज जयंती साजरी केली जाते. उदयतिथीनुसार यावर्षी दत्त जयंती ही सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी साजरी होणार आहे, परंतु गाणगापूर येथे पंचवीस डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी होणार आहे. तसेच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते. शास्त्राप्रमाणे मार्गशीर्ष पौर्णिमेला पार्वती देवीने सृष्टीच्या सृष्टीच्या सर्व जीवांचे पोषण करण्यासाठी देवी अन्नपूर्णा या रूपात अवतार घेतला होता, म्हणून हा दिवस अन्नपूर्णा जयंती या रूपात साजरा केला जातो. या दिवशी माता अन्नपूर्णा देवीची भक्तिभावाने पूजा केल्याने आपल्या घरात कधीही धन आणि धान्य धान्याची कमतरता भासत नाही. धार्मिक मान्यतेनुसार माता अन्नपूर्णेचा निवास आपल्या घराच्या स्वयंपाकघरात असतो असे मानले जाते. म्हणूनच असं म्हणतात की आपले स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नये, आपल्या ताटामध्ये खरकटं राहू देऊ नये, कधीही अन्नाचा अपमान करू नये. माता अन्नपूर्णेच्या कृपेने सृष्टीचे पोषण होते. त्यामुळे या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा जयंती साजरी करायची आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात अशा प्रकारे अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे. आपल्या गॅस स्टोव जे काही असेल तर त्याची पूजा करायची, आपल्या घरातल्या भांड्यांची पूजा करायची आहे. तर अन्नपूर्णा देवीची पूजा कधी कशी करावी तर याबाबत अतिशय डिटेलमध्ये व्हिडिओ याआधी मी टाकलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा व्हिडिओच्या शेवटी देखील तुम्ही तो व्हिडिओ बघू शकतात. पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा करावी, म्हणजे चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर त्यासाठी आपण आपलं म्हणजे पिण्याचे पाणी घ्यावे, शुद्ध पाणी घ्यावे, तर त्या पाण्यामध्ये कच्चे दूध मिसळावे आणि ते पाणी चंद्रदेवाला अर्पण करावे. त्यानंतर आपण चंद्रदेवाला धूप दीप दाखवून चंद्रदेवाला नमस्कार करावा आणि चंद्रदेवाची पूजा करावी. तर अशा प्रकारे आपण चंद्रदेवाला अर्घ्य दिल्याने किंवा चंद्रदेवाची पूजा केल्याने चंद्रदेवाची नेहमी आपल्यावर कृपा राहते आणि यामुळेच मानसिक सुख शांती प्राप्त होते. तर या दिवशी आपण हा उपाय जरूर करावा. हिंदू धर्मात मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. हा महिना पुराणानुसार भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. तर त्यामुळे आपल्या देवघरात असलेल्या बाळकृष्णाची आपण विधिवत पूजा करू शकतो. म्हणजे पंचामृत पाण्याने अभिषेक करून बा आपण बाळकृष्णाची पंचोपचारे पूजा करावी आणि पूजा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत आपण पूजा या दिवशी आपण करू शकतो. मार्गशीर्ष पौर्णिमा पौराणिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिन्यापासून सत्ययुगाची सुरुवात झाली होती. या दिवशी सकाळी लवकर उठून केलेले स्नान आणि दान, तपश्चर्या अत्यंत लाभदायक ठरते. मार्गशीर्ष पौर्णिमेला उपवास आणि पूजा केल्याने भगवान विष्णूंचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. पूर्वीच्या काळी या दिवशी पवित्र नदी, ओढा किंवा तलावामध्ये स्नान करण्याची प्रथा होती. जर आपल्याला हे सर्व करणे शक्य नसेल, स्नान करणे जर शक्य नसेल तर तुम्ही आपल्या आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून त्याने आपण आंघोळ करू शकतो. या दिवशी केलेले दान इतर पौर्णिमेच्या तुलनेमध्ये बत्तीस पट अधिक फळ देते, म्हणूनच याला बत्तीसी पौर्णिमा असेही म्हणतात. मार्गशीर्ष पौर्णिमेनिमित्त भगवान सत्यनारायणची पूजा आणि कथा सांगण्याची देखील परंपरा आहे, हे तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे. तर सत्यनारायण भगवानांची पूजा, त्यानंतर annapurna jayanti, Datta jayanti असे बरेचसे काही दुर्मिळ योग या दिवशी जुळून आलेले आहेत. तर त्यामुळे आपण या पूजाविधी हे उपाय आपण जरूर करावेत. आणि मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीच्या पूजेने सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते. तर त्यामुळे तुम्हाला जसं जमत असेल, शक्य असेल तर हे उपाय जरूर करावेत. आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला इतकं महत्त्व काय आहे, तर मार्गशीर्ष पौर्णिमेविषयी आपण सर्व माहिती बघितलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.